जळगाव जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी यांना निलंबित करा अशी मागणी विनोदभाऊ भोसले यांनी थेट करत आहेत. जिल्हा परिषद आरोग्य अधिकारी मुळे जिल्हा परिषद जळगाव चर्चेचा विधान ठरत आहे. आमरण उपोषण कार्यकर्ते विनोदभाऊ भोसले हे जळगावच्या प्रशासनाला भेटण्यासाठी गेल्यानंतर त्यांनी घरची खुन्नस विनोदभाऊ भोसले यांच्यावर काढली की काय, असा थेट आरोप यावेळी केला जात आहे की विनोदभाऊ भोसले यांना केबिनवर हुसका होण्याची अधिकाऱ्यांनी सुपारी घेतली होती की काय, असा थेट प्रश्न उपस्थित होतोय. संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए आंबेडकरी गटाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभे करणार, तसेच दलित आदिवासी क्रांती दलाच्या वतीनं देखील महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभे करणार, तसेच आई संघटनेच्या वतीनं संपूर्ण महिला रस्त्यावर उतरणार असल्याची माहिती यावेळी दिली जात आहे. अधिकारी हा जनतेचा नोकर आहे. जनतेच्या टॅक्समधून अधिकाऱ्यांचे पगार केले जातात. अधिकारी यांनी विनोदभाऊ भोसले यांना सुनावलं तरी देखील विनोदभाऊ भोसले यांच्यावरती संयम होता, पण अधिकारी झाला म्हणजे कोणाचा बाप बनत नाही हे देखील अधिकाऱ्यांच्या लक्षात येणं गरजेचं आहे. यासाठी अधिकाऱ्यांवरती कायदेशीररित्या कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात यावं या मागणीसाठी विनोदभाऊ भोसले हे ठाम आहेत. तर कारवाई होत नसेल तर थेट संचालकांच्याच कार्यालयाला घेराव घालणार असल्याची माहिती यावेळेस दिली जात आहे.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय शिवराय. आज आम्ही नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जाऊन संबंधित अधिकाऱ्यांसोबत, जिल्हाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आणि चर्चा करून ज्या मागण्या आम्ही राज्यस्तरावर ठेवलेल्या आहेत या मागण्यांना निश्चितपणे न्याय मिळेल, त्याचबरोबर न्याय मिळेल अशी ग्वाही नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी केलेली आहे. त्यानंतर ज्या प्रकारे अधिकाऱ्यांनी आमच्याशी व्यवहार करायला पाहिजे तसा केला जात नाही, अशा संबंधित अधिकाऱ्यावरती कायदेशीररित्या कारवाई करण्याबाबत आम्ही आरोग्य अधिकाऱ्यांच्या उपसंचालक विभाग नाशिक यांच्याकडे देखील तक्रार केलेली आहे. याच्यावरती देखील ते आम्हाला सकारात्मक चर्चा करतीलच. तत्पूर्वी आम्ही जिल्हा परिषदेला वारंवार आठवण येईल, आम्ही या ठिकाणी गेल्या 13 तारखेपासून उपोषणाला बसलेलो आहोत याची जाणीव करून देण्यासाठी आजही आम्ही जिल्हाधिकारी जिल्हा परिषद या ठिकाणी गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी जाऊन संबंधित अधिकाऱ्यांना भेटून बऱ्याचशा चर्चा त्या ठिकाणी करण्यात आल्या.
आणि त्यांनी देखील आम्हाला सकारात्मक भूमिका या ठिकाणी दिलेली आहे. तत्पूर्वी आमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या शासन स्तरावरती लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्या आणि जो अधिकारी जळगाव विभागामध्ये आरोग्य जिल्हा अधिकारी म्हणून काम बघतो या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करावे ही मागणी आम्ही ठेवलेली आहे. तर ह्या मागणीची विचारणा महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्री यांनी स्वतः करावी.
महाराष्ट्र वार्ता संचालक विनोदभाऊ भोसले.